नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ज्या भरतीची तुम्ही सगळेजण आतुरतेने वाट बघत होतात, स्टाफ सिलेक्शन कमिशनची भरती मोठ्या प्रमाणात भरपूर साऱ्या जागा घेऊन या ठिकाणी स्टाफ सिलेक्शन कमिशनची भरती सुरू झालेली आहे. जवळजवळ 39,481 जागा आहेत. तर या भरतीबद्दल आपण या ठिकाणी संपूर्ण माहिती तुम्हाला आज या ठिकाणी प्रोव्हाइड करणार आहोत. तर भरतीचे जे फॉर्म भरायची जी तारीख आहे ती 5 सप्टेंबर 2024 पासून ऑलरेडी सुरू झालेली आहे आणि याची जी लास्ट डेट आहे ती लास्ट डेट आहे 14 ऑक्टोबर 2024 पर्यंत फॉर्म भरण्याची तारीख आहे. स्टाफ सिलेक्शन कमिशनचा एक रेकॉर्ड आहे, शेवटचे 7 ते 8 दिवस वेबसाईट खूप जाम चालते, हँग होते, त्याकरता शेवटच्या तारखेची वाट बघू नका, लवकरात लवकर त्वरित सगळ्यांनी या ठिकाणी फॉर्म भरायला सुरुवात करा. या ठिकाणी ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला ही वेबसाईट दिली ssc.gov.in या वेबसाईटला जाऊन तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरू शकतात. याची संपूर्ण PDF जी आहे, संपूर्ण नोटिफिकेशन PDF तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला बघायला मिळेल. त्या ठिकाणी लिंकला क्लिक करा आणि संपूर्ण PDF त्या ठिकाणी डाउनलोड करा. फॉर्म भरताना काही अडचण येत असेल तर 9970650363 या नंबरला संपर्क साधू शकतात. आता या ठिकाणी वयोमर्यादा काय आहे तर 18 ते 23 वर्ष वयोगटातील सर्व विद्यार्थी फॉर्म भरू शकतात. SC ST कॅटेगरीसाठी साधारणतः 5 वर्षांचं रिलॅक्सेशन देण्यात आलेलं आहे, म्हणजे SC ST कॅटेगरीचे विद्यार्थी वयाच्या 28 वर्षापर्यंत फॉर्म भरू शकतात आणि OBC साठी 3 वर्षाचं रिलॅक्सेशन आहे, म्हणजे OBC candidate वयाच्या 26 वर्षापर्यंत फॉर्म भरू शकतात. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे 10वी पास विद्यार्थ्यांसाठी भरती आहे. 10वी, 12वी, ग्रॅज्युएट सगळे विद्यार्थी या ठिकाणी फॉर्म भरू शकतात. बरेच विद्यार्थ्यांचा प्रॉब्लेम असतो की त्यांची 12वी झालेली नसते परंतु 10वी केलेली असते आणि ते विचारतात, सर 10वी पासवर कुठली भरती आहे का? तर ही तुमच्यासाठी सुवर्ण संधी या ठिकाणी चालू आलेली आहे. 10वी पासवर ही भरती असणार आहे. या ठिकाणी NCC ज्यांच्याकडे सर्टिफिकेट आहे त्यांच्यासाठी या ठिकाणी लाभ आहे. साधारणतः ज्यांच्याकडे C certificate आहे त्यांना 5% बोनस मार्क्स या ठिकाणी मिळणार आहे. ज्यांच्याकडे B certificate आहे त्यांना 3% बोनस मार्क्स मिळणार आहेत आणि ज्यांच्याकडे A certificate आहे त्यांना 2% बोनस मार्क म्हणजे वाढीव मार्क त्या ठिकाणी मिळणार आहे. 2%, 3%, 5%. तर NCC certificate असलेल्या कॅन्डिडेट्सने याचा नक्कीच त्या ठिकाणी लाभ घ्या, तुमचं सिलेक्शन लवकर होईल. आता महाराष्ट्रामध्ये एक्झाम सेंटर कोणते कोणते आहेत तर आपण बघा, आपण येतो वेस्टर्न झोनमध्ये आणि वेस्टर्न झोनमध्ये बघा पुणे, नाशिक, नांदेड, नागपूर, मुंबई, कोल्हापूर, जळगाव आणि औरंगाबाद हे अमरावती देखील सेंटर आहे. हे सगळे सेंटर जे आहेत ते महाराष्ट्राचे सेंटर आहेत. सेंटर निवडताना कोड जो आहे, सेंटर कोड, तो व्यवस्थित निवडा, म्हणजे तुमचा सेंटर प्रॉपर सेंटरला त्या ठिकाणी पेपर येईल. आता पेपरमध्ये काय काय असणार आहे तर टोटल पेपरमध्ये 80 क्वेश्चन आहे, प्रत्येक क्वेश्चनला 2 मार्क आहेत, 160 मार्कांसाठीचा पेपर आहे आणि जवळजवळ 1 तास त्या ठिकाणी तुम्हाला वेळ असणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला इंटेलिजन्स जे आहे, रिझनिंग आणि इंटेलिजन्स म्हणजे ज्याला आपण बुद्धिमत्ता म्हणतो, 20 क्वेश्चन 40 मार्काला, जनरल नॉलेज आणि जनरल अवेअरनेस, ज्याला आपण सामान्य ज्ञान आणि करंट अफेअर म्हणतो, 20 क्वेश्चन 40 मार्काला. एलिमेंटरी मॅथमॅटिक्स साधारणतः 20 क्वेश्चन 40 मार्काला आणि इंग्लिश किंवा हिंदी दोघांपैकी एक ग्रामर जो तुम्ही निवडणार त्या ठिकाणी तुम्हाला 20 क्वेश्चन 40 मार्काला. संपूर्ण क्वेश्चन मागच्या वर्षाचे 5 वर्षाचे क्वेश्चन संपूर्ण सिलेबस PDF स्वरूपात आपल्याकडे रेडी आहे. ज्यांना पण हा PDF स्वरूपात सिलेबस हवा असेल, पूर्ण मागच्या वर्षी झालेले क्वेश्चन पेपर नोट्स हवे असतील, त्यांनी मला 9970650363 9970650363 नंबरला संपर्क साधा. तुम्हाला संपूर्ण रेडीमेड नोट्स, मागच्या वर्षाचे क्वेश्चन पेपर, सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी प्रोव्हाइड केल्या जातील. तर नंबर तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे. पेपर फार महत्त्वाचा आहे. जर तुम्ही पेपर पास नाही केला तर पुढच्या ग्राउंड टेस्टला तुम्ही जाऊ शकत नाही. पेपर खूप आणि खूप महत्त्वाचा आहे. पहिले CBT online taste असणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला कम्प्युटर बेस्ड टेस्ट द्यायची आणि तरच ती टेस्ट पास झाल्यावर तुम्ही पुढच्या ग्राउंड टेस्टसाठी तुम्ही तिथे जाणार. 1-4 निगेटिव्ह मार्किंग आहे, त्याचं सुद्धा तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. 1-4 निगेटिव्ह मार्किंग आहे, त्याकरता जो प्रश्न येतो आहे त्याच प्रश्नाचं उत्तर तुम्हाला या ठिकाणी द्यायचं आहे. पेपर पास झाल्यानंतर मग तुम्ही जाणार ग्राउंडसाठी. परंतु ग्राउंडला एक गोष्ट लक्षात ठेवायची, पुरुषांना 170 सेंटीमीटर हाईट आणि महिलांना 157 सेंटीमीटर हाईट असणं गरजेचं आहे. ST कॅटेगरीच्या पुरुषांसाठी महिलांसाठी उंचीमध्ये सवलत देण्यात आली आहे. ST कॅटेगरीचे जे पुरुष आहेत ते 162.5 आणि महिलांसाठी 150 सेंटीमीटर हाईट असणार आहे. तर या सवलतीचा नक्कीच तुम्ही सगळेजण लाभ घ्या. यामध्ये पुरुषांसाठी मैदानीमध्ये 2 इव्हेंट आहेत. 5 किलोमीटर धावायचं आहे 24 मिनिटामध्ये आणि 1600 मीटर धावायचं आहे 7 मिनिटामध्ये. भरपूर टाइम दिला आहे मित्रांनो, इझिली तुम्ही धावू शकतात. महिलांसाठी 1600 मीटर धावायचं आहे 8.5 मिनिटामध्ये आणि 800 मीटर धावायचं आहे 5 मिनिटामध्ये. 800 मीटर 5 मिनिटात काढणं काहीच विशेष नाहीये, तुम्ही इझिली ग्राउंड क्रॅक त्या ठिकाणी करू शकतात. तर लवकरात लवकर या भरतीचा लाभ घ्या. आणि आपली या ठिकाणी SSC साठीची जी बॅच आहे ती आपली सुरू झालेली आहे. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा तर मी सांगायला विसरलोच तुम्हाला, हे संपूर्ण पेपर मराठीतून होणार आहे. याच्या अगोदर ही जी भरती ती फक्त हिंदीतून व्हायची, परंतु यावेळेस टोटल 17 रिजनल लँग्वेजमधून ही भरती होणार आहे. तर सगळ्यांनी लँग्वेज त्या ठिकाणी मराठी निवडा, मराठीतून ही भरती होणार आहे. काही जरी अडचण आली फॉर्म भरताना ssc.gov.in या वेबसाईटला जायचंय, तिथं रजिस्ट्रेशन करायचंय. रजिस्ट्रेशन केल्यानंतर सोबत डॉक्युमेंट काय काय ठेवायचंय, 10वीचं मार्कशीट तुम्हाला कंपल्सरी आहे, बोर्ड सर्टिफिकेट कंपल्सरी आहे, कास्ट सर्टिफिकेट तुम्हाला कंपल्सरी आहे, आधार कार्ड तुमचं जवळ असलं पाहिजे, पासपोर्ट साईज फोटो तुमचा जवळ असला पाहिजे. हे सगळे बेसिक डॉक्युमेंट जे आहेत ते तुम्हाला रेडी ठेवायचे आहे. काही जरी अडचण आली फॉर्म भरताना तरी 99 70 65 0363 नंबरला संपर्क करायचा आहे. आणि एक गोष्ट विसरायची नाही, तर काय, तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूला एक घंटा येईल, त्या घंट्याला प्रेस करा की जेणेकरून तुम्हाला अपकमिंग व्हिडिओ जे आहेत ते नोटिफिकेशन सगळ्यात पहिले आपला व्हिडिओ तुम्हाला त्या ठिकाणी दिसेल. आणि कुठलीही क्युरीज असेल तर तुम्ही मला नेहमी बिनधास्त 24/7 कधीही फोन करा. आणि या भरतीची नोटिफिकेशन PDF जी आहे ती डिस्क्रिप्शन लिंकमध्ये आपण त्या ठिकाणी लिंक दिली आहे, तिथं जाऊन तुम्ही ते डाउनलोड करा. Thank you so much. Jai Hind, Jai Bharat.